म्हणून एका गोष्टीचं आहे की जनतेच हे सतरा वर्ष या वैशिष्ट्य हे आहे की देशाचे अकरा राज्य याच्यामध्ये सहभागी झाली マハラスタッフさはこさんはこの時期、ま、にマハラスタッフさんはマハラスタッフさんはマさんはマハラさんはあハラさんはマハラさんはマハラさんはマハラさんはマハラさんはマハラさんはマハラさはマハラさんはマハラさんはマハラさんはマラさんはマハラさんはマハラさんはマハラさんはマハラさんはマハラさんはマハさんはマハラんはマハラんはマんはんさんはマハんは दोन कोटी रुपयांची भीती आज या ठिकाणी आली कालपेंटची जी माहिती आम्ही घेतली साधारणतः या ठिकाणी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा औष्कुक्य जसे विद्यार्थ वाढत गेले आणि अनेक महाविद्यालय याच्यामध्ये आज या ठिकाणी सहभागी झालेले कलाकार यांचाही सहभाग याच्यामध्ये आहे मग ते आदिवासी कलाकार असतील गजनृत्याच्या संबंधीचे कलाकार असतील ताफा हलगे वादल वाजून नंदीबाई ज्योतीन आणि सध्या गोष्टी समाज होईल त्यांचं नेमकं जे नेम या सगळ्यांचा सहभाग हे सगळं आयोजित करण्याचं महत्वाचं काम कृषी विकास प्रतिष्ठानद्धा होती आणि कृषी विद्यापीठ यांचं याच्यामध्ये ही सगळी त्यांनी घेतलेली आणि आनंदाची आणखी एकूण असेल की काही औद्योगिक गुरु કઈ કંપન્યા એ સહભાગે તેવું બંક ઓફ મહારાષ્ટ્ર અન્ય કંપન્યા વ્યવસાયિક આજ એટલે સહભાગી થાય या सगळ्या आणखी एक गोष्ट मला यावेळी जाणवली की जे प्रॉडक्ट या ठिकाणी आणले जातात तयार करून त्याच्यामध्ये नवीन नवीन सुट्या कंपन्या तयार व्हायला लागलेल्या आहेत ते लहान सहान गावातून तयार झालेली आहेत आणि त्या कंपन्या तयार करण्यात चालवणं आणि उत्पादन करणं त्याच्यामध्ये महिलांचा बचंड सहभाग आहे आणखी एक वैशिष्ट्य यावेळी दिसलं की जो पदार्थ तयार करतात त्याची गुणवत्ता दिवसेंदिवस सुधारते आणि यावेळेला आणखी एक गोष्ट वगैरे झाली की पॅकेजिंग म्हणजे एखाद्या गोष्टीचं आंतरराष्ट्रीय भाजप पॅकेज प्रदेश असेल त्याचा जो पॅकेजिंगचा दर्जा आहे तो पॅकेजिंगचा दर्जा आज या ठिकाणी अनेक मतदांनी आपल्या फारकच्या माध्यमातून हे दिसतोय आणि त्यामुळे गुणवत्तेच्या संदर्भातली उंशी त्याच्या प्रत्येक मतदाची त्याच्या ती ही दिवस वाढते आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळं मला असं दिसतंय की एक कधी शक्य आहे एक याच्यामध्ये प्रोत्साहन दिलं हे महत्वाचे दोष आहेत पण त्याच्या दिवसानं बचत गटात सहभागी झालेले जे वर्गाईज लागलेले आहेत त्यांचा आत्मविश्वास वाढलाय हे त्याच्यातून स्वच्छ होत आहे आणि त्यामुळंच आज हे वजन हे त्या ठिकाणी बघायला मिळत आहे मी या संदर्भात काही अधिक बोलायचं प्रशासनाचा वेळ घेऊ इच्छित नाही पण याच्यामध्ये सुगंदा आणि त्यांच्या बाकीच्या सगळ्या सहकार्याने अतिशय कष्ट दिसते त्यामुळे हे रणक्षेत्र आणि वाहनक्षेत्र हे सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे या संदर्भातील प्रश्न काही बोलायचं होतं हे या ठिकाणी चालू होतो हे आलं प्रश्न जो आहे तो एक तर इथेनॉल कांदा या संदर्भामध्ये अजूनही पॉलिसी ज्या आहेत त्या क्लिअर होत नाहीये साखर कारखानदार इथेनॉल मूळ प्रचंड अडचणीत आले आणि निर्णय होताना दिसत नाहीये केंद्र सरकारकडून त्या उलट खासदारांचं विरोधी पक्षांचं निलंबन करण्यात आलं असा आहे की इथेनॉलच्या संदर्भाचं उत्सर्जन व्हावं या उद्देचं वर्णन पैसे वर्णन पैसा हा सगळा फायदेचा उत्सर्ग त्यापासूनचं रस त्यापासूनचं मॅसिज त्यापासूनचं ज्यूस ज्यूसपासूनचं इथेनॉल आणि तेथे फुले जायचं आहे आपल्याला हायड्रोजनला पण अजून आपण गेलो नाही पण इतके जणांपर्यंत आपण गेलो आपल्या देशामध्ये वाहनं वाढत आहेत आणि हे ट्रान्सपोर्टच्या समाजाने शेवटी आपल्याला पेट्रोलियम कारक हा एवढा आयात केला जातो त्याच्यामध्ये ब्राझील आणि अमेरिका ही देश असेल तिथे फॅक्ट्रोयममध्ये थोड्या प्रत इथेनॉन मिक्स करतात आणि त्यामुळं पेक्ट्रोलियम साधाचा आयात ही कमी झाली देशाचं फॅक्टरीय आणि तेच काम कधी कमी करण्याच्यासाठी इथेनॉनला गेले काही वर्षात आम्ही अतिशय प्रोत्साहन दिलं કેન્દ્ર સરકારની ગોષી કમતરતા કહી ગોષ્ટી પ્રશ્ન કેન્દ્ર સરકારને સોદવલી પણ મુખ્ય પ્રશ્ન અદ્યાપી શિલ્લક અને સંબંધિત શીધાર્થે અભિવાદ સુસ્વાદ સાધતો પ્રધાનમંત્ર અમિત શાહ सी सविफ़्ते काई लोका माइन आहे लिखी समूरा जेको पासे अपेक्षा करूह जेको निर्णय लोक न बारामतीमध्ये अजित पवार बोलताना असं म्हटले की शरद पवार यांनी अडोतीसाव्या वर्षी वेगळी चूल मांडली किंवा बाहेर पडले होते बंड केलं आम्हाला त्याच्यासाठी साठ बासष्ट वर्ष थांबावं लागलंय आता तरी आम्हाला काम करू द्या आम्ही सतत विनंती करत होतो म्हणजे ते तुम्हाला विनंती करत होते की आता तुम्ही थांबा आणि आम्हाला काम करू द्या मात्र त्यांनी तसं केलं नाही आता कार्यकर्त्यांनी माझं ऐकावं सगळे आमदार आणि महत्वाचे नेते माझ्यासोबत आहेत ગાભે ગાતે પંદર વર્ષ વાઘાભી આ ભાગ માર્ગ લક્ષ જે લોકો નિર્વાચિત થાય ઉદાહરણ સભા પંચાયત સાકાર કારખાના સંસ્થા તથા પદા નિકાલ મેં સ્વત્રી ઘ आणि तर माझ्या मला असं वाटतं की नवीन फ्रीशी पुढे येऊन त्या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे आणि त्यामुळे गेल्या दहा एक वर्षामध्ये त्या कदाचित जास्त काळात एकही जर दिवाळी किंवा कुठल्या गोष्टीत मी लक्ष दिलेलं नसेल याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची युक्ती ते अडचणीची भूमिका कुणीही घेतली नाही जनल करत राहावं सगळ्यांना वर्णन घ्यावं आणि एकंदर या सगळ्या प्रवेशांचा नवलौतिक वाढेल या याबद्दलची काळजी घ्यावी आणि लोकांनी ज्यांना निर्णय केलं आहे त्यांनी त्यामध्ये अधिक लक्ष घालावं त्याच्यामध्ये वाढत काही जोडत नाही असं नाही यांचा प्रश्न मला विषय होता ते ठीक आहे तुझ्या कुठला काय कळेल माझ म्हणून माझ्या सवन राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्या निर्देश काळजी घे घेतली त्याच्यात माझा आनंद या सगळ्या एकूण परिस्थितीनंतर ते सतत असं म्हणताय की मी अध्यक्ष आहे दोन बंड त्यांनी जी सांगितली म्हणजे म्हणण्यानुसार आमच्या काळावर आमचं आमच्या काळामध्ये आम्ही घेतला होतो यश्वरा चव्हाण हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते त्याची विचारधारा काय हे आम्ही लोकांनी लक्षात आणि फारसं काही नव्हतं होता सगळ्यांनी वसूल घेतलेला होता काही तक्रार असायची काही कारण आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करायची काही कारण नाही कार्या पक्षाला शक्ती केली पाठिंबा दिला किती निर्णयची कशी झाली त्याचा संस्थापक करून या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहेत त्यामुळे त्याच्या अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्यासंबंधाचा नाही सातत्यानं विरोधी पक्षाकडून आरोप केला जातो सत्ताधारी पक्षाकडून की इंडिया आघाडी समोर पंतप्रधान पदाचा कोणताही चेहरा नाही मोदींशी कोणाचाही करिश्मा चालणार नाही खरगेंचं नाव चर्चेमध्ये आहे मात्र मोदी आणि खरगेंमध्ये जर निवडणूक झाली तर ते मोदींनाच प्रिफर करतील त्यामुळे मोदींचा करिश्मा पाहता आम्ही हा सगळ्यांना एकोणीच्या सत्ताच्या त्या निवडणुकीला काही लोक नसतील पण त्यांनी जर इतर बघितलं नाईन्टीन सेवन्टी सेवनच्या इलेक्शनला निवडणुकीमध्ये कोणी एका व्यक्तीला फौजेक्ट केले नव्हत त्या निवडणुकीचा आणखी एक वैशिष्ट्य आहे निवडणूक झाल्यावर पक्षाची निर्मिती झाली आणि निवडणूक झाल्यावर वरारजी देसाईंची निवड झाली निवडणुकीच्या आधी वराजीबाईंचं नाव सुद्धा कुठं नव्हतं आणि त्यामुळं कुणाचंही फोदे केले किंवा कुणाचाही नाही केलं तर त्याचे फायदा होत असतात लोक वजन करण्याच्या मनस्थितीमध्ये आली असतील तर लोक निर्णय घेत असतात मला स्वतःला असं दिसतंय जे स्वातंत्र्यते जे वेगळे घेण्याची जबाबदारी जनसंख्या जी आहे ती संधी त्यांना ज्या वेळेल त्या वेळेला त्यांचं मत त्यांचं मान हे स्वतःही त्याच्याबद्दल आशा भाष्य करण्या योग्य नाही काल काही सर्वे आले इलेक्शनचे काल काही सर्वे आले ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणतीस जागा दाखवल्यात आणि महायुतीला एकोणीस अठरा एकोणीस जागा दाखवल्या तर तुम्ही कसं पाहता आता तीन राज्यांचे जे निकाल लागले त्याच्या दृष्टीनं हा सर्वे जो आहे असं नाही काही माझ्या सर्वे हे येत असतात ते अनेक थे येत असतात अनेक थे येत नाही आता ज्या तीन चार राज्याच्या निवडणुका झाल्या त्याचे सगळे असले तर ते सर्वे वेगळं झालं आणि तेलंगणाचा सर्वे आणखी वेगळा सांगत होता पण तेलंगणाचा सर्वे जो सांगत होता त्यापेक्षा दुसरा निकाल लोकांनी दिला आणि तीन राज्यामध्ये जे सर्वे सांगत होते त्यापेक्षा वेगळा निकाल लोकांनी दिला आणि त्यामुळे सगळे हे इंडिकेशन असते ठीक आहे पण सगळेला अभिवादन तुम्ही निष्कर्ष करायचा नसतं असा माझा व्यक्तिगत आलो आहे तर आता जेवण्याची वेळ झाली इंडिया आघाडीमध्ये त्यांनी काल अठ्ठेचाळीस जागांची तयारी करा लोकसभांची त्यांच्या पक्षाने असा निर्णय घ्यायचा अधिकार आहे

आणि तो तुम्ही राजा त्यांच्याशी सोयी करावा तर असं दिसतंय उद्धव मी सुद्धा त्यांच्याशी काही तेल्च सुसंवाद केला याच्यातून के एकत्रित काम करण्याची भूमिका त्याने आणि आमच्या सगळ्या सरकारने मान्य केली त्याचं मी स्वतः स्वागत करतो साहेबांची तयारी सुरू आहे अमोल चॅलेंज दिलं जाते की त्यांच्या विरोधामध्ये एक चांगला पर्याय केला जाईल आणि त्यांना निवडून सुद्धा आणलं जाईल त्यांना तिकीट देताना मीच विचार केलेला होता मात्र दोन तीन वर्ष होण्याच्या आतमध्येच ते राजीनामा देण्याचा विचार करतात असं उपमुख्यमंत्री म्हणजे यालाच धरूर मी स्वतः संसदेमध्ये काम करतो त्याच्या पुढे त्या ठिकाणी संसदी कामात चालणे लक्ष देतो आणि आम्ही सतत आमच्यामध्ये चर्चा असते जागा करतो त्या जागामधून त्यांनी काही व्यक्तिगत असलेली असू शकतात त्याची चर्चा होते पण अन्य कृष्णचे विचार त्यांनी कधी माझ्या कानावर घातले नाही जो घातला तो माझ्यासंघाच्या कामाच्या सोडूनही घात बाकी ते म्हणले पोलीस संघर्ष यात्रा काढू द्या पोलीस पायी जाऊ द्या काय फरक पडत नाही आम्ही विधवा सगळे चेंज करतो ते ठीक आहे ना अधिकार प्रत्येक राष्ट्रीय अधिकार आहे त्याचं बढील निवडायचे वाजायचे काही त्याच्याचा हा त्यांचा अधिकार नाही त्याच्या हास्य करण्याचे काय कारण नाही त्याच्यावरचे निकाल ती चृती वर्तधार घेत असतात त्यावेळेला आम्ही कोणी त्याच्यावर सांगण्याचं कारण नाही थँक्यू बोलताना असं म्हणाले की मी ज्यावेळेस भाजपचे काही लोक माझ्याकडे आलेले होते आणि एक ॲफिडेव्हिट घेऊन आलेले होते त्याच्यावर मी सही केली नाही आणि तो ऑफिडेव्हिट तो झुकावला त्याच्याच दुसऱ्या दिवशी माझ्यावरती सी बी आयची रेड होती असं सगळा प्रकार त्यांनी सांगितलेला आहे तुमच्या काळात झाले की सगळे सगळ्या माहिती काय झाले त्यांच्याकडून काय अपेक्षा करत होते नाही म्हणजे ते नंतर त्यांना तुम्हाला तीन दिवस राहावं लागले आता नंतर निकाल

हा निर्णय घ्यायला उशीर झाला हा निर्णय याच्या आधी घ्यायला हवा या पद्धतीनं या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये महा देशाच्या मुलींनी जे कर्तृत्व दाखवलं जे यश मिळवलं त्यांच्या संबंधीचं वर्तन